मराठी राजभाषा गौरव दिन दिग्गज कवी साहित्यिकांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद केंद्र शाळा अल्याणी येथे उत्साहात साजरी. मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 जिल्हा परिषद केंद्र शाळा अल्याणी, तालुका शहापूर येथे मराठी राजभाषा गौरव दिन महाराष्ट्रातील दिग्गज कवी व साहित्यिकांच्या उपस्थितीत व सादरीकरणाने अतिशय दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला. कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवर कवींची मिरवणूक, ग्रंथदिंडी तसेच सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज व कुसुमाग्रजांच्या प्रतिमाचे पूजन करून करण्यात आली. मराठी राजभाषा गौरव दिनासाठी रानकवी श्री तुकाराम धांडे, संवेदनशील कवी डॉक्टर विलास वेखंडे सर, कविवर्य श्री लक्ष्मण घागस, कविवर्य श्री श्याम माळी, साहित्यिक श्री सुरेश लोहार सर व युवा व्याख्याते रोहन कारोटे यांनी आपल्या खुमासदार शैलीत उत्तमोत्तम कविता केल्या. व्याख्यात्यांनी मराठी भाषेची माहिती सादर केली. ज्यांच्या कविता इयत्ता तिसरी व नववीच्या पाठ्यपुस्तकात अभ्यासाला आहेत, असे रानकवी श्री तुकाराम धांडे यांनी रानवेडी व वनवासी या कविता सादर करून वातावरण मंत्रमुग्ध करून टाकले. पुस्तकातला कवी आपल्या समवेत ही गोष्टच सर्व विद्यार्थी, शिक्षक व ग्रामस्थांना अप्रूप वाटत होती. कवी श्याम माळी यांनी आगरी भाषेतील कविता, कवी लक्ष्मण घागस यांनी कातकरी बोलीतील कविता, कवी डॉक्टर विलास वेखंडे यांनी राणी पळस ही कविता सादर करून कार्यक्रमाला बहर आणून श्रोत्यांची मनं जिंकून घेतली. विद्यार्थ्यांनी देखील कविता, नृत्य, भाषणे सादर करून आपला सहभाग नोंदवला. या संपूर्ण कार्यक्रमाचे ओघवते व खुमासदार निवेदन आपल्या खास शैलीने अल्याणी शाळेचे पदवीधर शिक्षक श्री शेखर घोडविंदे व विद्यार्थिनी कुमारी मानसी घोडविंदे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री मनोहर कारोटे sir, Shri Balkrishna Bhoir sir, Shri Satpute sir, सौ दर्शना शिर्के मॅडम, सौ भावना भोईर मॅडम, सौ स्मिता पाटील मॅडम व कुमारी रोहिणी साबळे यांनी व शाळेतील विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Marathi जगण्याचा थाट मराठी, श्वासातील झिंग मराठी, जगण्याचा थाट मराठी, या संस्कृतीच्या पदराचा जरतारी काठ मराठी, जरतारी काठ मराठी.
माझ्या मराठी भाषेविषयी किती वर्णन करावं तितकं थोडंच नाही का? म्हणून मी मानसी घुडविंदे आपणासमोर एक संकलन केलेली छोटीशी कविता सादर करते. कवितेचे नाव आहे सामर्थ्य मराठीचे. मराठी माणसाच्या मनगटातील ताकद मराठी, शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देते ती मराठी. मराठी माणसाच्या मनगटातील ताकद मराठी, शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देते ती मराठी. पराक्रमी इतिहासाचे जतन मराठी, अमुची भाषा अमुचा अभिमान मराठी, अमुची भाषा अमुचा अभिमान मराठी. तलवारीच्या पातीवरची धार मराठी, मराठमोळ्या छातीवरती झेललेला वार मराठी. तलवारीच्या पातीवरची धार मराठी, मराठमोळ्या छातीवरती झेललेला वार मराठी. आई भवानीचं वरदान मराठी, अमुची भाषा अमुचा अभिमान मराठी, अमुची भाषा अमुचा अभिमान मराठी. संतांच्या मुखात
घरमा कन्या नाही व. लेहन व. घरमा कोड्यास पण नाही. लेहन व. खर्ची कोडा खेळ. 1200 रुपया. सुकराला गंजी फराक ना चड्डी ना मला पण दोनच फडकी आहात. लेहन व. मसाला ना पीठ पण खपना हा, त्या पण लेहन व. ना भोंगटाला कुलूप. लेहीन व. कासाला डोय खास? मोबाईलमा पण पैसा टक टकीन व. तहर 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 शेट आणा हर, तहर शेट आणा. सर्जा.
वाह, क्या बात है!
सर्जा, हे घे, हे घे तुझे 800 रुपये. काय रे शेठ, 1200 होतात ना? दोन खाडे आहेत, मग पोटाला काय खाव?
ज्याला त्याला, पोरांना नाही समजलं, पण जाऊ दे, नंतर होईल तेव्हा समजेल. ज्याला त्याला आपली बायकोच प्यारी असतं ना, खरं सांगतं दादूस, बायको जाम भारी असतं. ती गुलाबाची कली असतं ना गालावरची खली असतं. ती गुलाबाची कली असतं ना गालावरची खली असतं ना कवा कवा तिखट तिखट मटणाची नली असतं. ती गुलाबाची कली असतं ना गालावरची खली असतं ना कवा कवा तिखट तिखट मटणाची नली असतं. ना लारा नायल्यावर ना, लारा नायल्यावर चहात भिजवलेली खारी असतं ना खरा सांगतं दादूस, बायको जाम भारी असतं. बीजा क दिसणे तिला, बीजा क दिसणे तिला, आपल्या संसारानच रमतं ना जोरीदार दिलवाला असेल ना तर तिची जोरी जाम जमतं. बीजा क दिसणे तिला, आपल्या संसारानच रमतं ना जोरीदार दिलवाला असेल तर तिची जोरी जाम जमतं. मग त्या नंबरवर मी कधी कॉल केला नाही. मित्र गेल्यावर त्या नंबरवर मी कधी कॉल केला नाही आणि मला माहिती आहे मी करणार पण नाही, कारण तो नाही आहे ना. एवढंच नाही, पण मी कधी प्रयत्न सुद्धा केला नाही.
सर्वात आधी प्रश्न आला की विषय काय निवडावा? मराठी राजभाषा दिन, गौरव दिन म्हणून मराठीचा इतिहास सांगावा की आता मराठीचं व्यावसायीकरण कसं होतंय, मराठी भाषेची सद्यस्थिती सांगावी. विचार केला, इतिहास हा आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु तुम्हाला वर्तमान आणि भविष्य सांगण्यासाठी या मंचावरती आज उपस्थित आहे. खरं तर या मंचावरती बोलण्यासाठी ज्यांनी मला सक्षम केलं अशा सर्व माझ्या शिक्षकांना सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. माझे बरेचसे शिक्षक हे आज माझ्यासोबत मंचावरती आहेत. घागस सरांनी मला इंग्रजी विषय शिकवलाय, परंतु आज आम्ही मराठी विषयी एकत्र मंचावर बोलतोय, याचं माझं काहीतरी पूर्वजन्माची पुण्याई असेल. तर ही भाषण सुरू करण्याआधी ज्या सरांच्या पवित्र स्मृतींना मला अभिवादन करावं वाटतं ते माझे आदरणीय सर कैलाश
मुख्यमंत्री वगैरे असं त्यांचं ते काय होतं, क्रांतिकारकांचं मंडळ होतं. तर ते आमचे कवितेतले गुरु दरवर्षी औदुंबर, जिल्हा सांगली, इथं दत्तस्थान आहे बघा, बरेच लोक जातात तिथं. तर तिथं दरवर्षी 14 जानेवारीला मकर संक्रांती दिवशी कवी संमेलन भरतं. शांता शेळके, वामन चोरगडे, बाबा बोरकर असे मोठमोठे कवी तिथं, आता हे गेले बिचारे सगळे, मोठमोठ्या कवींची तिथं वर्दी लागते. तर ते आमचं प्रेरणास्थान, जगदीश खेबुडकर, पी सावळाराम. तर मी माझा परिचय दिलेला आहे. आता मी काही जास्त वेळ घेत नाही, वेळ भरपूर.